असताना आज 15 ऑगस्ट 1947 रोजी आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतोय. म्हणून माझ्या भटक्या समाजाला इतकी बेकार अवस्था आहे, 5 वर्षानंतर स्वातंत्र्य मिळालं, 1952ला स्वातंत्र्य मिळालं. आणि सोलापूरमध्ये मग सरांनी सांगितलं की कारागृह होता आणि त्या ठिकाणी असताना ती सेटलमेंट तोडण्यात आली आणि तेव्हापासून माझा समाज हा भटका समाज आहे. आणि इथंपर्यंत झालं, संविधानामध्ये माझ्या समाजाला अजूनही आरक्षण दिलं जात नाही. अतिशय बेकार अवस्था. आणि आज आपण कुठल्या तरी पुढाऱ्याच्या मागे धावतोय, पण मला एवढं कळतं की माझ्या भटक्या समाजाला अजूनही आरक्षण नाही, कुठलीच शासकीय सुविधा, एखादी योजना सगळं राबवून येत नाही. इतकी माझ्या समाजावर, या भटक्या समाजावर फार बिकट अवस्था आहे. आपण कुठेतरी जागृत झालं पाहिजे, कुठेतरी काम केलं पाहिजे, एकत्रित आलं पाहिजे. मग सरांनी सांगितलं की सोलापूरमध्ये 1 तारखेला या ठिकाणी विट्यामध्ये यात्रा येते, तर आपण सर्वांनी भटक्या समाज जेवढा आहे त्या समाजाने एक वज्रमुठ या ठिकाणी होऊन या कुठेतरी संवाद यात्रेला आपण या ठिकाणी एकत्रित उपस्थित राहाव्या. आणि जे प्रश्न आहेत हे प्रश्न आता आपण म्हटलं संपणार नाही, इथून पुढच्या पिढीला हे अजून प्रश्न उद्भवतील. आपलं जीवन गेलं हे न मानता आपण इथून पुढं आपल्या पिढीला, आपली मुलं असतील, आपण इथून पुढची 1960चा दाखला अजून जातीच्या दाखल्याचा तर प्रश्न सुटणार नाही, पण आपण कुठेतरी एकत्रित येऊन हा प्रश्न वज्रमुठ बांधून कलेक्टरला पत्र देणे आणि वगैरे वगैरे काहीतरी करून हा प्रश्न सोडवला पाहिजे. आपलं जीवन गेलं म्हणून असं संपू नका की आपल्या मुलाबाळांचा विचार करा, शिक्षणाचा, कारण शिक्षणही अजूनही माझ्या भटक्या समाजाला मिळत नाही. आणि एक मुद्दा असा जाणवतो सर की आता माझ्या पारधी समाजात जर एखादा मुलगा नोकरीला लागला तर त्याच्या ठसा उमटवला, हा पारधी समाजाचा मुलगा, हा वडर समाजाचा मुलगा आहे आणि त्याला शिक्षण नोकरीमध्ये घेतलं जात नाही का? माझ्या समाज 15 ऑगस्ट 1947ला देश स्वातंत्र्य झाला, मग आम्ही स्वातंत्र्य नाही का? आम्हाला अधिकार आहे का नाही? आम्ही पण संविधान मानतो ना, मग का ही अशी कुठेतरी ही ठसा उमटवण्याचं काम आहे, कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि आपण एकत्रित येऊन शिक्षण असेल, आरोग्य असेल, बाल हक्क असेल, त्याच्यावर आपण सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे. आणि सगळ्यात इतकी बिकट अवस्था आहे की समाजाला माझ्या हे गाव सोडून दुसऱ्या गावाला जावं लागतं. सरकारने अनेक स्कीमा आणल्या, पण माझ्या भटक्या समाजाला एकही स्कीम दिली जात नाही. या कुठेतरी शासनाला आपण जाब विचारला पाहिजे. बेकार अवस्था आहे सर, मी बघितलं पावसाळ्यात तर बेकार अवस्था आहे. आज नदीवाला समाज असेल, ती इतकी बघितली ना, आयला आपण काय जीवन जगतोय आणि ह्यांचं आज काय जीवन असं आहे. संविधान सगळ्यांना लागू झालं पाहिजे, आरक्षण नाही तर समाजाला कसं जगायचं? संविधान मांडलं पाहिजे ना. मग एवढं बोलून मी थांबतो. आणि 1 तारखेला विट्यामध्ये यात्रा येत्या, ते आपण सर्वांनी या भटक्या समाजाने एका ठिकाणी उपस्थित राहून ज्या अडचणी आहेत त्या मांडण्याचं आपण काम करूया.